नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र राजेश दिवटे. मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे राजेश दिवटे Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं माझ्या पाठीमागे तर हे यशवंती आधार सामाजिक संस्था पुणे संचलित स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, खरात आडगाव फाटा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. तर मित्रांनो, आज या स्पर्धा परीक्षा केंद्रावर मी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी सगळ्या विद्यार्थ्याला विनंती करतो की मित्रांनो, हा जो प्रकल्प आहे या सामाजिक प्रकल्पाच्या माध्यमातून अनाथ, दिव्यांग, ऊसतोड मजुरांची मुलं तसेच परिस्थिती अभावी गरीब असणारे विद्यार्थी अशा सर्व गरीब विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पूर्णतः मोफतमध्ये सुसज्ज ग्रंथालय आहे, भव्य अभ्यासिका आहे आणि यासोबतच विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन देखील केलं जातं. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांवर विशेष लक्ष देखील ठेवलं जातं. उद्याच्या जगामध्ये एक चांगले अधिकारी घडावे या हेतूने हा प्रकल्प या ठिकाणी राबवला जात आहे. या प्रकल्पाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की हा प्रकल्प कुठे आहे, तर तुम्ही माझ्या उजव्या साईडला पाहिलं तर हा जो हायवे आहे हा बीड परभणी हायवे आहे. इथून जवळ एक सहा ते सात किलोमीटर अंतरावर माजलगाव तालुका आहे आणि माझ्या पाठीमागे पाहिलं तर हा परभणी जिल्ह्यामधील श्री साई महाराजांची जन्मभूमी असणारं पाथरी गाव आहे. तर हे देखील माझ्या हातीच्या अंतरावर जवळपास एक तेरा बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर पाथरी तालुका आहे. म्हणजे दोन्ही तालुक्याच्या बरोबर मध्यभागी आणि माजलगावच्या जवळ आडगाव खरात आडगाव फाट्यावर हा प्रकल्प आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे तुम्ही या साईडनं कधी जात असाल तर नक्की अवश्य भेट द्या. आमचं काम कशा पद्धतीने चालू आहे ते पहा आणि आपल्या आसपासच्या विद्यार्थ्यांना, ज्या गरीब विद्यार्थ्यांना नक्की सांगा, त्यांना ह्या प्रकल्पाचा खूप मोठा फायदा होईल.